हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहे तुम्ही? चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय मला नक्की कमेंट करा. आणि आपण बघणार आहोत की मुलांना का gift देण्यात आले. तर आमच्या अपार्टमेंटमध्ये 10 दिवस गणपती बसवलेला होता. मुलांनी खूप चांगलं काम केलं, प्रत्येक शिस्तीचं पालन केलं, कोणतेही गैरवर्तणूक केलं नाही. त्याच्यामुळे त्यांना त्यांचे कौतुक म्हणून त्यांना gift देण्यात आलं आहे. आणि तसंच मुलांनी त्यांच्यामध्ये कोणते स्किल आहे, कुणी कोणते स्किल दाखवले आहे. मुलांमध्ये एक स्टेज डेअरिंग कशी निर्माण झाली पाहिजे, मुलांना त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांना कॉन्फिडन्स आला पाहिजे, त्यासाठी असे छोटे छोटे कार्यक्रम घेतले पाहिजे.
श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं वक्त्रं स्मरेत् नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं एकदन्तं तृतीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पंचमं षष्ठं विकटमेव च धूम्रं विघ्नराजेन्द्र धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालं चन्द्रं च दशमं तु विनायकम्.
एकादशी.
एकादशी गणपती द्वादशे तु गजानन द्वादशे तु नामानि त्रिसन्ध्ये पठेत् नरः न च विघ्नभयं तस्य. सर्वसिद्धिकरं प्रभु विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी लभते गतिं जपेत् गणपती स्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभेत् नववर्षे लभते नात्र संशय अष्टग्यं लभेत् लिखितो इति श्री गणपती स्तोत्रं संपूर्ण. हस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित नयलंकार मंडित शास्त्रार्थ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कवतंस शिवासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 राजशिव छत्रपती महाराजांचा विजय असो. धर्मवीर शिवाजी महाराज की जय.
जय संभाजी महाराज.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, बहुत तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. अरे जीत है मन के हारे हार, हार के जो भी लड़े तो देखते ना सपना सपनों का अधिकार, असल अधिकार है अपना.
जरा हळूहळू बोल की.
अंधकार कुछ पल का है, सब कुछ तुम्हारा है. मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार भी जो बिन लड़े उन पर है धिक्कार.
क्षत्रिय कुलावतंस, महातेजस्वी, महापराक्रमी, बुद्धिनिष्ठ, चारित्र्यसंपन्न, मुघल संहारक, रणमर्द, विद्वान, शिवपुत्र, धर्मवीर संभाजी महाराजांची जय.
आहे. माझे नाव राजवी अर्जुन तायडे आहे. मी पन्हाळा बोलत आहे. कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. माझी उंची 440 फूट आहे. माझ्या भोवतालील भिंती 7 फूट उंचीच्या आहे. त्या काळी शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी भिंत्या बांधल्या आहे. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या भूमिकेत माझी महत्त्वाची भूमिका होती. Thank you.
या मुलांनी तायकोंदोचे क्लास लावलेले आहे, म्हणजे कराटेचे. ते चॅम्पियन, त्याच्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे आणि बघा त्यांचं ते स्किल ते कसं दाखवत आहे. मुलांना एक कॉन्फिडन्स येत चालतो आहे आणि त्यासाठीच त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. बघा एकदम चांगल्या प्रकारे करताय आणि काही काही मुलांनी तर नॅशनल लेव्हलला पण जाऊन आलेले आहे. गोल्ड मेडल पण भेटलेलं आहे त्यांना. आणि हे मुलं बघा कसं त्यांची प्रॅक्टिस करताय आणि सगळे असे बघताय त्यांना की ते काय करताय, कसं खेळताय. आणि असे काहीतरी मुलांमध्ये हिडन टॅलेंट असतं की ते कधीतरीच बाहेर येतं आणि आपल्याला बघायला भेटतं. आणि त्याच्यामुळंच आमचे प्रयत्न असतात की काहीतरी असे गेम वगैरे ठेवणे, काहीतरी कार्यक्रम ठेवणे, जेणेकरून मुलांना खेळायला भेटेल.
श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दना आनंदगणा विनाशा सकळ देवादिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपदा सहस्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदन मूर्ती भवतारका दरिता क्षिती वामनमूर्ती त्रिविक्रमा अगाये सगुणा निर्गुणा जगज्जनित्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगणा बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मस्ताव द्यावा जी चरणी हेची करतसे विनवणी भवंदनी सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुआजी केशवा महानंदा महानुभावा सदा शिवा सहजरूपा.
हे जे आहे तायकोंदोचा खेळ आहे आणि यामध्ये ह्या दोन्ही मुलांना एक ब्लॅक कलरचा बेल्ट भेटलेला आहे. खूप एक्सपर्ट आहे आणि ते नॅशनल लेव्हलला जाऊन पण खेळलेले आहे आणि त्यांना ते मेडल पण भेटलेले आहे. आणि असे काहीतरी कलाकार हे आपल्यामध्येच असतात आणि खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. अशा प्रकारे आमचं कार्यक्रम झाला.